नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसानंतर पुन्हा एक व्लॉग अपलोड करतोय आपल्या चॅनलला आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे लोकनाट्य तमाशा मंडळ जे जेवढे आहेत तेवढे सगळ्यांचे हे एका अर्थाने आपण ऑफिसही म्हणू शकतो. तर आता गुढीपाडव्याला इथले सगळे उद्घाटन होणार आहे. गुढीपाडव्यानंतर यांची बुकिंग्स जे असतील स सबंध महाराष्ट्रात यांचे कार्यक्रम पार पडतील. तर बरेच असे नावाजलेले लोकनाट्य तमाशा मंडळ जसे की मालती इनामदार, विठाबाई भाऊ मांग आणि त्याचप्रमाणे असे असंख्य असे असंख्य असे जे ग्रुप्स आहेत त्यांनी सगळ्यांनी इथे रावट्या लावलेल्या आहेत. <clears throat> आणि तुम्ही बघता इथे सगळ्यांनी एकत्रित येऊन इथे आज होळी साजरी केलेली आहे. सुंदर. महाराष्ट्रात पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये नारायणगाव या गावामध्ये एकमेव असं गाव आहे की जिथे हे सगळे नावाजलेले लोकनाट्य तमाशा मंडळांचे रावट्या इथे लागलेल्या असतात. तर मित्रांनो, ज्याला कुणाला इथे यायचे असेल, कुठलीही वेब सिरीज करायची असेल, कुठल्याही प्रकारची शूट करायचं असेल तर त्यांनी एकदा आवर्जून इथे संपर्क करून नक्की या. पेट्रोल पंपच्या बॅक साईडची जी जागा आहे नारायणगावमध्ये तिथेच या सगळ्या रावट्या लागलेल्या आहेत. म्हणजे एक थोडक्यात उदाहरण तुम्हाला सांगतो, हे बघा, बाळासाहेब बेल्लेकर, अंजली राजे नाशिककर, आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ असे बरेच असे आहेत. मी तर पारंगत नाही आहे यांच्यामध्ये, बट एक कलाकार दुसऱ्या कलाकाराची व्यथा ओळखू शकतो, त्यामुळे मी आज आलो इथे. गुढीपाडव्याला एक मोठी व्हिडिओ येईल, इथे कसे लोक येतात, केवढी गर्दी असेल हे मी तुम्हाला सगळ्यांना नक्की सांगेल. धन्यवाद.